स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना जून 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू, विवाह योग अशा सर्व गोष्टींमधील माहिती तर आपण जाणून घेणारच आहोत, त्याबरोबरच समजून घेणार आहोत की सध्या तुम्हाला साडेसाती सुरू आहे. या साडेसातीमध्ये तुम्हाला कुठली उपासना करणं आवश्यक आहे किंवा कुठले उपाय तुम्हाला सातत्याने करणे गरजेचे ठरणार आहेत, या सर्व संदर्भातली माहिती इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशीपत्रिकेप्रमाणे घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्कीच तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची मीन रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश गुरुदेव ज्यांचं गोचर तुमच्या राशीपत्रिकेतील तृतीय स्थानातनं होत आहे. जेव्हा तृतीयातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला विशेष म्हणजे कार्यामध्ये गती प्राप्त करून देतात, कामाची आवड निर्माण करून देतात, पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी योग आणतात आणि याचबरोबर साहस आणि एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन तो तुम्ही उद्यावर ढकलला होता तो पूर्णत्वाला नेण्याकडे तुमचा जास्तीत जास्त कल आणतात. धनवृद्धिंगत करून देणं आणि याचबरोबर शेअर मार्केटमध्ये तुम्हाला पैसा गुंतवणूक करायचा असेल तर त्यासाठीची संधी प्राप्त करून देणं, अशा पद्धतीने शुभ संकेताचा हा महिना म्हणता येईल. ट्रेडिंग संदर्भातील कार्य तुम्ही करत असाल किंवा नवीन एखादी गुंतवणूक करण्याची इच्छा असेल तर त्या संदर्भात सुद्धा शुभ संकेताचा हा महिना म्हणता येईल. याबरोबर तृतीय स्थानाकडे वळूया. तृतीय स्थानाचे अधिपती शुक्रदेव ज्यांचं गोचर तृतीय स्थानातनच होत आहे. तृतीयातलं गोचर शुक्रदेवांचं तुमच्यासाठी विशेष म्हणता येईल. कलात्मक क्षेत्रामध्ये तुम्ही काही कार्य करत असाल, तुम्ही युट्यूबर असाल किंवा इतर काही मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलंही कार्य तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम कालावधी हा म्हणता येईल. तुम्ही एखादं कलात्मक शिक्षण या महिन्यात अर्जित करू शकाल आणि त्यासाठी लागणारा वेळ किंवा त्यासाठी लागणारी तुमची मेहनत ही फार मोठ्या प्रमाणात असू शकेल आणि त्या शिक्षणाचा तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, तो म्हणजे कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टिकोनातून. अर्थात हा महिना जे शिक्षक वृंद कला क्षेत्रामध्ये कार्य करतात त्यांच्यासाठी अतिशय उत्तम म्हणता येईल. याबरोबरच ज्यांचा छोट्याखानी व्यवसाय आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील व्यवसाय करताय तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. पॅसेंजर वाहतूक किंवा माल वाहतूक करणाऱ्या सर्व वर्गासाठी सुद्धा हा महिना विशेष आहे. याबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यावरून आपण मातृसौख्य पाहतो, वाहनवास्तूचं सौख्य पाहतो, सर्व प्रकारची सुखे पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास, बुधदेवांचं गोचर हे 14 जून पर्यंत तृतीय स्थानातनं होत शकते. वाहन वास्तू खरेदी करायचे तर ते घेताना तुम्ही संभ्रमित होऊ शकाल किंवा कुठलं घ्यावं, डिसिजन पूर्ण होत नाहीये, निर्णय एक होत नाहीये, अशा पद्धतीने अनंत अडचणी येऊ शकतात. परंतु तुम्ही 14 जून नंतर मात्र जर खरेदी केलं तर तुम्हाला मनासारखं एखादं वाहन खरेदी होऊ शकेल. सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. 14 जून नंतर तुमच्या आईसोबत किंवा सासूबाईंसोबत तुम्हाला जास्तीत जास्त वेळ व्यतीत करायला मिळणार आहे. आनंद प्राप्त करून देणं, त्यांना आनंद देणं अशा पद्धतीने तुमच्याकडनं सुद्धा होऊ शकेल. असे सुंदरसं ग्रहमान तुम्हाला 14 जून नंतर मात्र नक्कीच प्राप्त होत आहे. राशीपत्रिकेतील पंचम स्थान, पाचवं घर, जे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, या स्थानावरून आपण संततीचं सौख्य पाहतो, शिक्षणयोग पाहतो, प्रेमप्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार जर केला तर या ठिकाणी असणारी चंद्रदेवांची रास आणि यावर येणारी मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी, यामुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीसोबत जुळवून घेताना थोड्याशा अडचणी येऊ शकतात. फार मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत, परंतु मंगळदेवांची जेव्हा चतुर्थ दृष्टी पंचमावर येते त्यावेळेस तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये एखाद्या विषयावरनं वाद संघर्ष घडवून आणते, परंतु हा कुयोग मोठा नाही, त्यामुळे विशेष काळजी करण्याची आवश्यकता नाही. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी चंद्रदेवांची रास आणि यावरती राहुदेवांची पंचमदृष्टी, मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी आहे. तुम्हाला कुठलंही शिक्षण घ्यायचं असेल तर त्यासाठी तुमच्या पत्रिकेतील जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहिल्यास अत्यंत महत्त्वपूर्ण डिसिजन घेणं, कुठल्या क्षेत्रामध्ये जावं, कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर आहे, या सगळ्या गोष्टी समजू शकतात. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे आपण माहिती घेतोय तर गुरुदेवांचं गोचर कसं आहे हे समजून घेणं गरजेचं ठरतं. गुरुदेव तुमच्या राशीप्रमाणे तृतीय स्थानातनं गोचर करतात, अर्थात तुम्हाला तिसरा गुरु सुरू आहे. त्यामुळे एखादा कलाक्षेत्रासंदर्भातील कार्य किंवा शिक्षण तुम्ही घेत असाल तर तुम्हाला उत्तम ग्रहस्थिती आहे. याबरोबरच तुम्हाला मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. नुकतीच आत्ता 10वी 12वी पासआउट झाला आहात आणि आता पुढे काय करायचंय, कुठल्या क्षेत्रामध्ये जावं, कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जन्मलग्न कुंडलीप्रमाणे घेऊ शकतो. परंतु ऍडमिशनचं काम होईल का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उरतो. तर याचं उत्तर म्हणजे तुम्हाला या महिन्यामध्ये गुरुदेवांची स्थिती उत्तम आहे, त्यामुळे ऍडमिशनचं काम अगदी सहज होऊ शकतं. जरी तुम्ही साडेसातीतनं जात असाल तरी सुद्धा ऍडमिशनच्या बाबतीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कुयोग संभवत नाही. याबरोबर संतती सौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. तुमच्या संततीकडनं तुम्हाला जास्तीत जास्त वेळ मिळणार आहे, त्यांच्यासोबत व्यतीत करणार आहात तो वेळ तुम्ही, आणि एकमेकांना समजून घेऊन एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन तो तुम्ही मागे ठेवला होता, त्यांच्या करिअरविषयी असू दे, विवाहाविषयी असू दे, तर तो विषय तुमच्या समोर मांडून त्याच्याबद्दलची चर्चा होऊ शकते. जास्तीत जास्त एकमेकांना समजून घेण्याचा कालावधी हाच तो म्हणतो. राशीपत्रिकेतील सहावं घर ज्यावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो, याबरोबरच या सहाव्या घरावरून आपण आरोग्य सुद्धा पाहत असतो. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या संपूर्ण महिनाभरामध्ये पोटाचे विकार उद्भवू शकतात. शुक्रदेवांच्या राशीमधनं रविदेवांचं गोचर आहे आणि त्याच ठिकाणी गुरुदेवांचं सुद्धा गोचर आहे. त्यामुळे या महिन्याच्या 14 तारखेनंतर तुम्हाला थोडेसे प्रॉब्लेम्स कमी होतील, परंतु तोपर्यंत मात्र तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात. अवेळी जेवण, अजीर्ण होणं किंवा इतर काही गोष्टी पोटासंदर्भातील विकार उद्भवण्याची शक्यता आहे. थोडंसं खाण्यापिण्यावरती नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता या माध्यमातून मी सांगू शकेल. त्याबरोबर खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्गाला हा महिना काय म्हणतो? देवांचं गोचर हे तृतीयातनं होत आहे आणि 14 जून नंतर ते चतुर्थातनं गोचर करतील. अर्थात तुम्हाला खरेदी विक्री संदर्भातील, जमिनी संदर्भातील व्यावसायिक वर्गाला हा महिना उत्तम आहे. या महिन्यामध्ये तुम्ही 14 तारखेनंतर महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट हाताळा, त्यात तुम्हाला यश लाभ प्राप्त होऊ शकेल. याबरोबर सप्तम स्थानाकडे वळूयात. सप्तम स्थानाचे अधिपती बुधदेव आणि गुरुदेवांचं गोचर हे तृतीयातनं होत आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना तुम्हाला विवाहाचं कार्य सिद्धीस जाण्यासाठी अतिशय उत्तम प्रकारचे योग संभवतात. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे विवाह योग सुरू असावा म्हणजे तुम्हाला हे कार्य सिद्धीस गेलेले दिसून येईल. आपण सप्तम स्थानावरनं याही गोष्टीचा विचार करतो ते म्हणजे वैवाहिक सौख्य, जोडीदाराचं सुख. या सर्व संदर्भात विचार केला तर बुधदेवांची स्थिती पाहणं गरजेचं ठरतं. बुधदेवांचं गोचर हे 14 जून नंतर चतुर्थातनं होईल. देव आपल्या राशीपासून नवम स्थानातनं गोचर करतात. अर्थात हा संपूर्ण महिना जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. त्यांची साथ सोबत लाभेल, त्यांच्या समवेत एखाद्या ठिकाणी पर्यटनाचे, छोट्याखानी प्रवासाचे योग येतील, त्यातनं तुम्ही आनंद प्राप्त करून घेऊ शकाल. अर्थात हा महिना उत्तम म्हणता येईल. भाग्योदयाच्या दृष्टीने हा महिना काय म्हणतो? या महिन्यामध्ये तुम्हाला मंगळदेवांची विशेष कृपा प्राप्त होऊ शकते. ती म्हणजे तुमचं करिअर निवडताना कुठली संधी प्राप्त करून घ्यावी, कुठल्या संधीचं सोनं करावं या दृष्टीने तुम्हाला स्वतःला प्रवृत्त केलं जाईल. मंगळदेवांच्या कृपेने तुम्ही तो निर्णय घेऊ शकाल आणि त्या क्षेत्रामध्ये तुम्ही उतरू शकाल आणि तुमचं करिअर घडवू शकाल. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर वृषभ राशीतनं होत आहे, अर्थात तुमच्या तृतीय स्थानातनं होत आहे. त्यामुळे तुमच्या कामाला गती कशी प्राप्त होईल, काम कसं वाढेल याकडे तुमचा कल असू शकतो आणि याबरोबरच त्या कामाला सिद्धीस नेण्यासाठी गुरुदेवांची कृपा. हा संपूर्ण महिना यातील 14 जून नंतरचा जो कालावधी आहे तो विशेष आहे लाभ प्राप्ती करून घेण्यासाठी, कारण आर्थिक लाभ प्राप्तीचे योग तुम्हाला 14 जून नंतर मोठ्या प्रमाणात आहे. एखादा महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट हाताळायचे ज्यातनं तुम्हाला तुमच्या कामाला गती प्राप्त होऊ शकते, इन्कम सोर्स वाढू शकतो. सर्व प्रोजेक्ट तुम्ही 14 जून नंतर जास्तीत जास्त हाताळा, त्यातनं यश लाभ प्राप्त होऊ शकेल. याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने हा महिना काय म्हणतो म्हणजे रास शनिदेवांचं गोचर हे व्ययातनं होत आहे. अर्थात तुम्हाला प्रवासाचे योग या महिन्यात मोठ्या प्रमाणात आहेत, पर्यटनाचे योग आहेत, त्यामुळे त्यासाठी विशेष खर्च होऊ शकतो. आणि दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर विवाहाचं कार्य सुद्धा सिद्धीत जाऊ शकतं, त्यामुळे त्यासाठी सुद्धा पैसा खर्च होऊ शकतो. याबरोबरच या ठिकाणावरून आपण परदेशात जाण्याची संधी आहे का हे पाहतो. तर या ठिकाणी असणारी वायुतत्वाची रास, शनी महाराजांची रास आणि शनिदेव त्याच ठिकाणी गोचर करतायत, त्यामुळे नक्कीच या महिन्यात जर तुम्ही प्रयत्न केले तर राज्यात बाहेर देशामध्ये शिक्षणासाठी किंवा इतर काही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त जायचं असेल तर तुमच्यासाठी उत्तम कालावधी आहे. तुम्ही मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलंही काम करत असाल आणि त्या उद्योग व्यवसायाला तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणुकी करायच्या आहेत, त्यासाठी सुद्धा पैसा तुमचा इन्व्हेस्ट होऊ शकतो. हा सकारात्मक खर्च म्हणू शकतो आपण. उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड जर दिली तर नक्कीच आपल्याला हा महिना उत्तम जाऊ शकतो. उपासना कोणती करायची? उत्तम आरोग्य राहण्यासाठी गुरुदेवांची उपासना करायची आहे. त्यामुळे नक्कीच रीम द्राम दत्तात्रय नमः हा जप करा, म्हणजे तुमच्या पोटासंदर्भातील विकार उद्भवणार नाहीत, आरोग्य उत्तम राहील, त्वचेचे विकार कुठल्याही प्रकारचे जाणवणार नाहीत. याबरोबरच तुम्हाला या महिन्यामध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम्स कुठले येऊ नयेत, खर्चावर तर नियंत्रण राहावं, या सर्व संदर्भामध्ये उत्तम ग्रहस्थिती लाभावी. आणि विशेष म्हणजे तुम्ही साडेसातीतनं जात आहात, शनी महाराजांच्या कृपाछत्र छायेखालनं जात आहात, म्हणून मारुती स्तोत्र वाचन करणं किंवा रीम शम शनेश्वराय नमः हा जप करणं अतिशय लाभदायक ठरणार आहे. तर आज आपण मीन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.